नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजेच आता नवीन सरकारने सत्तेत येताच शेतकऱ्यांच्या विकासासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केलेली आहे, पोखरा योजना. या योजनेने ओळखली जाणारी ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नासाठी एक मोठी संधी घेऊन आलेली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आधुनिक शेती साधने आणि उपकरणे अत्यंत किफायतशीर दरात उपलब्ध होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सरकारच्या या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवणे आणि त्यांच्या उत्पादन क्षमतेत वाढ करणे हा मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विविध शेती उपकरणे आणि साधन सामग्री खरेदी करण्यासाठी 80% अनुदान मिळणार आहे. याचा अर्थ शेतकऱ्यांना फक्त 20% रक्कम स्वतः भरावी लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, स्वतःच भरावी लागणार आहे, जी एक अत्यंत आकर्षक सवलत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ठिबक सिंचन यंत्रणा, शेतीसाठी आवश्यक ट्रॅक्टर, विहिरीची खोदाई, दुरुस्ती, आधुनिक शेती उपकरणे, बियाणे आणि खते. या योजनेची सर्वात महत्त्वाची वैशिष्ट्ये म्हणजे तिची पारदर्शकता आणि सुलभता. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारी पोर्टलवर नोंदणी करावी लागेल. नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 15 ते 20 दिवसांच्या कालावधीत मागणी केलेल्या वस्तू थेट शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचवल्या जातील. तर शेतकरी मित्रांनो, हे वैशिष्ट्ये शेतकऱ्यांना वेळ आणि पैशाची बचत करण्यास मदत करेल. तर शेतकरी मित्रांनो, आता पोखरा योजनेचे सर्वात महत्त्वाचे फायदे म्हणजेच आता शेतकरी मित्रांनो, कमी खर्चात आधुनिक शेती साधने उपलब्धता, उत्पादन खर्चात लक्षणीय घट, शेतीचे आधुनिकीकरण, उत्पादन क्षमतेत वाढ, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आपल्या आपल्या शेतीचे आधुनिकीकरण करण्याची संधी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकरी आपल्या शेतीतून अधिक उत्पन्न घेऊ शकतील. तर शेतकरी मित्रांनो, ठिबक सिंचन यंत्रणामुळे पाण्याची बचत होईल आणि पिकांना योग्य प्रमाणात पाणी मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टर आणि इतर आधुनिक उपकरणांमुळे शेतीची कामे कमी वेळेत आणि कमी श्रमात पूर्ण होतील. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने या योजनेसाठी विशेष ऑनलाईन पोर्टल तयार केलेला आहे. या पोर्टलवर शेतकऱ्यांना योजनेची संपूर्ण माहिती मिळेल. त्यामध्ये योजनेच्या अटी आणि शर्ती, आवश्यक कागदपत्रे, अर्ज करण्याची प्रक्रिया या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती उपलब्ध आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी या पोर्टलवर जाऊन आपल्याला आवश्यक असलेल्या योजनेची निवड करावी आणि शेतकरी मित्रांनो, त्यासाठी अर्ज करावा. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकारने विशेष यंत्रणा उभी केली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुक्यात या योजनेसाठी सामान्य अधिकारी नेमले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना काही अडचणी आल्यास या अधिकाऱ्यांकडून मार्गदर्शन मिळू शकेल. या योजनेच्या अंमलबजावणीत पारदर्शकता राहील. तर शेतकरी मित्रांनो, याची काळजी घेतली जाईल. आणि शेतकरी मित्रांनो, पोखरा योजना ही केवळ शेती उपकरणे पुरवण्यापुरती मर्यादित नाही, तर या योजनेचा दूरगामी परिणाम शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीवर होणार आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकरी आपल्या उत्पादन वाढ करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे त्यांचे उत्पादन वाढेल आणि त्यांचे जीवनमानही उंचावेल. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्या. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.